तरी त्यासाठी अट अशी आहे की मी जेव्हा प्रश्न विचारेल तर त्याचं उत्तर खुर्चीवर बसून किंवा तिथल्या तिथे उभं राहून देऊ नका.
इकडं येऊन द्या.
इकडे या आणि माईकमध्येच उत्तर द्यायचंय. सासूबाई आहेतच आमच्या.
आम्हाला लवकर जायचं.
चला घ्या. ही नाजूक सुंदर नार पहिल्याने गरवार, ही नाजूक सुंदर नार पहिल्याने गरवार, हसते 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 गालात,
हसते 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 गालात.
हिला महिना झाला एक, हिला खावा वाटला केक.
हिला महिना झाला एक, तिला खावा वाटला केक.
हसते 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 गालात,
हसते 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 गालात.
आता माझा पहिला प्रश्न असा आहे, गणपतीचे 5 नावं सांगा.
ज्याला येत असेल,
ज्याला येत असेल त्यांनी इथं यायचंय आणि माईकमध्येच उत्तर द्यायचं.
बाप्पांचे 5 नाव. गणपतीचे,
गणपतीचे 5 नावं सांगा. या नीताताई या.
या या, चला चला या.
या. सीमाताई इकडून उभ्या.
गणपती.
नीताताईसाठी आताच टाळ्या वाजवा.
गणपतीचे 5 नावं: लंबोदर, गजमुख, एकदंत, मयुरेश्वर, विघ्नहर्ता,
वा वा वा. नाव सांगा आता.
विघ्नहर हर्ता, अजून काय, गणपती, वरदमूर्ती.
ठीक आहे, ठीक आहे,
बस, छान छान छान. नीताताईसाठी टाळ्या. उखाणा येत असेल तर म्हणा.
बापरे, उखाणा म्हणू का आता? संसार साधून करते परमार्थ, समर्थांचं नाव घेते, अरविंदरावांचं नाव घेते, जय जय रघुवीर समर्थ.
वा वा वा, छान. बक्षीस घ्या ताई.
अरे वा, बक्षीस पण आहे का?
लक्ष द्या गाण्याकडे.
ही नाजूक सुंदर नार पहिल्याने गरवार, ही नाजूक सुंदर नार पहिल्याने गरवार, हसते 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 गालात,
हसते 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 गालात.
हिला महिने झाले 2, हिने माहेरी केला फोन.
हिला महिने झाले 2, हिने माहेरी केला फोन.
हसते हसते
हसते गालात, हसते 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 गालात.
हो, आता दुसरा प्रश्न असा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेल्या पहिल्या किल्ल्याचे नाव सांगा. छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेल्या, ये ग दीदी ये, टाळ्या टाळ्या, थांब ना थांब, नाव सांगेल काय.
भक्ती माझं नाव आहे. शिवाजी महाराजांनी पहिला जिंकलेला किल्ला होता तोरणा.
वा वा, टाळ्या टाळ्या. छान, थांब बेटा थांब. ही नाजूक सुंदर नार पहिल्याने गरवार,
ही नाजूक सुंदर नार पहिल्याने गरवार, हसते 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 गालात, हसते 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 गालात.
हिला महिने झाले तीन, हिच्या साडीला लागे ना पिन.
हिला महिने झाले तीन, हिच्या साडीला लागे ना पिन. हसते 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 गालात, हसते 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 गालात.
श्रीकृष्णाचे 5 नावं सांगा. श्रीकृष्णाचे 5 नावं सांगा.
चला लवकर, ज्याला येत असेल त्याने पटकन यायचंय. येतंय पाच नावं कन्हैयाचे? एक तर मीच केलं होतं. नाही येत.
बरं, येत नसेल तर असं लांब लचक उखाणा घ्यायचा आहे.
ज्याला उखाणा आईला
येतोय का उखाणा? नाही. बरं, दुसरा प्रश्न आता.
नावं येत आहे? हा या मग चला, 2 मिनिटं ब्रेक घ्या.
या.
नाही नाही, चांगलं लांब घ्या की तुमचं तिथं.
आता आमच्या वहिनी लांब लचक उखाणा घेत आहेत. इतकं लांब पूर्ण.
चला, माझं नाव रुपाली श्रीकांत कारले. आडफाड रामफळीचं झाड, सोन्याची चौकट, चांदीचा दरवाजा, त्यात काय परी, राहायला त्रिबंदी वाडा, राहायला त्रिबंदी वाडा, चालायला ठायबंदी घोडा. मी चालले ठासून, मला मोठं हसू, मी हसले गालात, मला पुसले रंगमहालात. तुझा महाल कोणता? अख्खांचा महाल, दख्खनची वस्ती, बारीक लुगडं गोळमुरीवर दिसते, गोळमिरीचा थाट, राहायला बेलाघाट, बेलाघाट सुपारी, चिखलीपेठ बेपारी, चिखलीपेठ मोठा थायबंदी घोडा, आणि त्याच्यावर बसला कमानी बगळा. आणि श्रीकांत पाटलांचं नाव घ्यायला वेळ गेला सगळा, वेळ गेला सगळा.
अतिशय छान नाव घेतलंय आमच्या वहिनींनी. टाळ्या.
चला आता माईक हातात घेतला आहे तर सांगते, कलाकार हा छोटा असो का मोठा असो त्याला कौतुकाची खूप आशा असते आणि कौतुक हे झालंच पाहिजे. गरुडताई आणि त्यांच्या टीमने जे काही सादरीकरण केलेलं आहे खरंच खूप सुंदर आहे, खरंच खूप सुंदर. भक्तिभाव भजनी मंडळाचे खूप खूप धन्यवाद आणि प्रतीक आणि रुपालीला होणाऱ्या आईबाबांना खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद ताई. ही नाजूक सुंदर नार पहिल्याने गरवार,
ही नाजूक सुंदर नार पहिल्याने गरवार, हसते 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 गालात, हसते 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 गालात.
हिला महिने झाले चार, हिला जड झाला भार,
हिला महिने झाले चार, हिला जड झाला भार, हसते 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 गालात, हसते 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 गालात.
आता गाण्याचे मधले बोल बोलणार आहे मी आणि तुम्ही त्याचं ध्रुवपद सांगायचं आहे.
ज्याला येत असेल त्याने पटकन यायचं इथे बरं का, कारण वेळ होतोय ना.
नामदेव नामात रंगला हरी पांडुरंग हरी, संत तुका कीर्तनी दंगला, विठ्ठल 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 विठ्ठल. बोला बोला, यायचं इथे माईक मध्ये. पहिलीच अट होती माझी. आमच्या स्वातीताई आलेल्या आहेत.
थोडंसं आता सुरातच होऊन जाऊ द्या. चंद्रभागा ते काय
तुम्ही उत्तर तर द्या पहिले.
उत्तर द्या, तेच आहे ना.
विठ्ठल विठ्ठल जय हरी.
त्याच्यावर
चंद्रभागेच्या
चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी, तो पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. दुमदुमली पंढरी, दुमदुमली पंढरी, पांडुरंग हरी, तो पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. छान बक्षीस द्या.
थोडेसे टाळ्या वाजवा, आपण जेवणारच आहे आता, त्याच्या आधी थोडंसं.
हं? तुम्हाला येतं? मी परत घेते प्रश्न. बस.
बरं आलंय तर कृष्णाचं नाव सांगून द्या.
बर. श्रीकृष्णाचे 5 नावं सांगा. ह्या ताई सांगतायत.
मी सुनीता निवृत्ती काळवाघे, बुलढाणा. श्रीकृष्णाची 5 नावे सांगते. कान्हा, हरी, गोपाल, कन्हैया आणि द्वारकाधीश.
वा वा वा, छान
नंतर सांगितले पूर्ण व्यवस्थित आहे, बक्षीस देऊन द्या त्यांना.
छान.
ही नाजूक सुंदर नार पहिल्याने गरवार,
ही नाजूक सुंदर नार पहिल्याने गरवार, हसते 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 गालात, हसते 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 गालात.
हिला महिने झाले 5, हिला घेऊन जा बागेत.
हिला महिने झाले 5, हिला घेऊन जा बागेत. हसते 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 गालात, हसते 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 गालात.
परत एका गाण्याचं कडवं म्हणणार आहे मी.
लक्ष द्या.
मधलं आणि तसंच ध्रुपद सांगायचंय. कुठली ती होती माती, कोण तो कुंभार, कुठली ती होती माती, कोण तो कुंभार, घडविता उभा राही पहा विश्वंभर, घडविता उभा राही पहा विश्वंभर, तिच्यामुळे पंढरपूर. बस एवढा क्ल्यू भरपूर झाला. सांगा बरं, द्रौपद सांगा. चला या, काळवा घेता या.
बरोबर आहे की नाही काय माहिती,
रुपालीच्या सासूबाई येत आहेत आता.
पण बरोबर होतं का नाही माहित नाही. मी किरण प्रदीप काळवागे, बुलढाणा. चंद्रभागेच्या तीरी नाही ना, चुकलं आहे ना विठ्ठल.
चुकलं
हा, मग तेच म्हटलं मला हे नक्की माहीत होतं होतं.
तरी त्यांनी हे केलं.
काही हरकत नाही, टाळ्या वाजवायच्या आहेत तरी पण.
येते.
परत म्हणायचं आहे का मी? येत आहे का? येत नसेल तर तसंच या आमच्या वहिनींनी उखाणा घेतलाय तसा घ्या, नाहीतर दुसरा प्रश्न.
उखाणा घ्यायला लावला असता ना, तसं दिलं तुम्ही.
उखाणा उखाणा येत नाही.
छोटासा.
बरं
डबल नाही चालणार.
चला ना, या कोणीही सांगा ना.
चला चला.
नाही तसं नाही. नाही हो, बसून उत्तर उभं राहून द्यायचं.
आपल्याला कोणता एवढं येत?
विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत.
बरोबर. या बक्षीस द्या त्यांना. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, पाहताची होती दंग आज सर्व संत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत,
विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत,
बक्षीस द्या.
नाव नाव
नाव सांग. उखाणा घेतला तर अतिउत्तम.
शेगावीचे गजानन शिर्डीचे साई, शेगावीचे गजानन शिर्डीचे साई, विकास पाटलांचं नाव घेते आयुष मायराची आई.
गरबार
ही नाजूक सुंदर नार पहिल्याने गरवार, हसते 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 गालात, हसते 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 गालात.
हिला महिने झाले सहा, हिला प्यावा वाटला चहा.
हिला महिने झाले सहा, हिला प्यावा वाटला चहा. हसते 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 गालात, हसते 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 गालात.
आता पुढचा प्रश्न आहे, देवीचे 3.5 शक्तिपीठांचे नावं सांगा. अतिशय सोपा प्रश्न आहे.
येत असेल तर या पटकन, कारण वेळ होतोय आपल्याला. एक जोगवा घ्यायचा अजून शेवट. या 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 ना, या ना. नाही नाही, या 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 ना इकडे. बरं ठीक आहे, तिथून एवढी वायर नाही.
नाही पोचणार नाही, तेवढी वायर पोचणार नाही तिथपर्यंत. देवीचे 3.5 शक्तिपीठांचे नावं सांगा. गोंगडेताई येत आहेत.
टाळ्या होऊन.
आमच्या कॉलनीतील अतिशय उत्साही व्यक्तिमत्व आहे.
देवीचे 3.5 शक्तिपीठ आहेत. महालक्ष्मी कोल्हापूरची आणि तुळजापूरची भवानी माता आणि रेणुका माता आणि सप्तशृंगी देवी नाशिकची.
उखाणा
धन्यवाद.
उखाणा पण घेऊन घ्या ना.
आठवतोय का?
आता एकच राहील ना.
बक्षीस द्या ना. ही नाजूक सुंदर नार पहिल्याने गरवार,
ही नाजूक सुंदर नार पहिल्याने गरवार, हसते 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 गालात, हसते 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 गालात.
हिला महिने झाले 7, हिला द्या हो केशर भात.
हिला महिने झाले सात, हिला द्या हो केशर भात. हसते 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 गालात, हसते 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 गालात.
आता शेवटचा प्रश्न आहे. दिवाळीचा सण सगळे करतात साजरा, दिवाळीचा सण सगळे करतात साजरा, कुणाच्या वेणीत आहे लांब लचक गजरा? नाही, घरचे लोक चालणार नाही आता गजऱ्यावालं. चला हा, आमच्याच भक्तिभाव मंडळाच्या त्यांचाच लांब गजरा आहे, आम्ही तर गोल फिरवलेला आहे त्याला.
आहे का कुणाचा अजून?
महालेताई आता उखाणा घेणार आहे आणि मग बक्षीस घेणार आहे.
अरे छोटासाच घेते.
तुळशीला घालते प्रदक्षिणा, विष्णूला करते नवस, रवींद्र रावांचं नाव घेते, आज आहे रुपालीच्या डोहळ्याचा दिवस.
महालेताईसाठी टाळ्या.